नीच वृत्तीला नावं ठेवू की मराठी माणसाला, हेच मला कळलं नाही. तो हॉटेल भाग्यश्रीचा मालक मेहनत करतोय, कष्ट करतोय आणि त्या कष्टाच्या जीवावरती स्वतःची प्रगती साधण्याचा प्रयत्न करतोय. एक अंगुठा छाप माणूस जो शाळा शिकला नाही, तो त्याच्या व्यवसायामध्ये कुठेतरी प्रगती करतोय. त्याने आजपर्यंत कोणाला शिव्या दिल्या नाहीत. एकमेकांना ते ट्रोल करताय, ते त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. त्याच्यामध्ये ना कोणाला त्रास दिला, ना कोणाला तकलीफ दिली. त्याने त्याचा धंदा केला. काल त्याचं हॉटेल बंद होतं. हॉटेल कशासाठी बंद होतं? त्याच्या कोणत्या कामगाराच्या वडिलांचा मृत्यू झाला म्हणून त्यांच्या मातीसाठी तो गेला एक माणुसकीच्या भावनेमधून. आणि मागे तुम्ही त्याच्या हॉटेलची तोडफोड केली. काय भेटलं हो तुम्हाला? लय परम सुख भेटलं असेल का? अरे लाजा रे भिकार चोटांनो, तुमच्यासारखी झाकणझुली आहेत ना, म्हणून मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही आणि त्या व्यवसायामध्ये वरी जाऊ शकत नाहीये. काय तुमच्या खिशामधून काय गेलं होतं असं? तुम्ही जातातच ना हॉटेलवर, जेवतातच ना, 1000-2000 बिल होतच ना, तेव्हा तुम्ही मूग गिळून गप्प बसता. एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये गेल्यावर बिल होतच ना. तो एक सामान्य माणूस आहे, त्याच्या बोलण्याच्या शैलीमुळं, त्यांच्या ट्रोलिंगमुळे झाला फेमस. फेमस झाल्यावर त्याला ग्राहक भेटला, त्या ग्राहकाच्या जीवावर तो मोठा झाला. मोठा झाल्यानंतर थोडेफार पैसे आल्यानंतर घेतली. त्याच्या बायकोची इच्छा होती गाडी घ्यायची, त्याने हुंड्यामध्ये बापाकडून तर मागितली नाही बायकोच्या भिकामध्ये, त्याने त्याच्या स्वकष्टाने घेतली. मग तुमच्या पोटामध्ये दुखायला काय अडचण आहे ना? अरे होऊ द्या रे मोठं. मराठी माणूस याच्यामुळेच मागे आहे. आपल्यातली खेकडा वृत्ती जोवर बंद होत नाही ना, ही जी भिकारचोट वृत्ती आहे ना, एखादा मराठी माणूस पुढे चालला की त्याला मागं ओढायची, ती सगळ्यात आधी बंद झाली पाहिजे. अरे कीव येते मला तुमच्या बुद्धीची. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. काय म्हणतात ना, सभ्यतेमध्ये बोलायचं झालं ना तर तुमच्या एवढं झाकणझुलं कोणीच असू शकत नाही. आणि तुम्हाला जर लयच आनंद भेटला असेल ना, तर भिकार चोटांनो, याची परतफेड तुम्हाला तो श्रीकृष्ण देईल आणि 100% देईल. कारण की एखाद्याचं नुकसान करून कधीच कोणाचं भलं झालेलं नाहीये. आणि हॉटेल भाग्यश्रीचे मालक, असल्या हजार बांडगुळांना, असल्या लाखो बांडगुळांना फाट्यावर मारायला शिका आणि तुमचा व्यवसाय तुम्ही वाढवत राहा, तुम्ही लढत राहा. तुमच्या हॉटेलला तुम्ही चोहू बाजूने CCTV लावा, तुमच्या हॉटेलला एक सिक्युरिटी गार्ड ठेवा, जो संध्याकाळी पण तुमच्या हॉटेलची निगराणी करेल. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये अशीच प्रगती करत राहा. या धाराशिव जिल्ह्याचं नाव आजपर्यंत पटलावर नव्हतं, पण ते आता येतंय आणि ते नाव मोठं झालंच पाहिजे. तुम्ही थकून चालणार नाही. तुम्ही मराठी व्यावसायिक म्हणून पुढे जात आहात आणि आम्ही तुमच्या पाठीमागे 100% आहोत.